गुड मॉर्निंग, जय शिवराय मित्रांनो. सो आता सकाळचे वाजलेले आहेत सात आणि आम्ही चाललो आहे फिरायला. सो फिरायला कुठे जाणार आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात कळेल आणि कशाने जाणार आहे ते सुद्धा कळेल. So stay tune. तर आपण खडकी रेल्वे स्टेशनच्या तिथे आलेलो आहोत. आपण ट्रेनने जाणार आहोत. शाहू एक्साइटेड?
हो, खूप.
सो
आता ट्रेनमध्ये चढायची थोडीशी भीती वाटते.
हा ठीक आहे, लोकल ट्रेन आहेत ना त्या, त्यामुळे पण फास्ट चढायचा पटकन. शाहू हाय, कुठे जायचंय?
हाय, चला आपण जाऊया. आपल्याला सिक्रेट आहे ते, तुम्हाला पुढे गेल्यानंतर कळेल.
ओ okay, so stay tune. Finally आपण आता ट्रेन मध्ये बसलेलो आहे.
आता मजा करत जाऊया त्या प्लेसवर. सिक्रेट आहे.
ओ शाहू enjoy rickshaw.
Rickshaw ride. Subscribe our channel. Sub आणि स्क्राईब करा, सबस्क्राईब लावा.
लाईक करा, कमेंट करा म्हणती.
ओ भास्कर वडापाव ते नको मला, चहा पिले.
हा हा हा.
ए नाही नाही, नाश्ता करायला थांबलो आम्ही आता. हे बघा सगळ्यांचा नाश्ता झाला आता. मला बोर्ड बघून कळालंच असेल तर आम्ही आता आलेलो आहे लोणावळा येथे एकवीरा देवीला. आता इथे नाश्ता वगैरे करून आम्ही आता वरती चाललोय गड चढतोय. सो आता आपण रस्ता चढतोय, पायऱ्या चढतोय. तर पायऱ्या ना बघा अशा आहेत, यामध्ये आला ना इथे
हॅलो गाईज,
इथे खराब आहे म्हणून आपण या साईडने डोंगरातून वर चाललोय. सो
आम्ही घसरून पण पडू शकतो, सो स्टे ट्यून आम्हाला पडताना बघायला.
सो स्ट्रग <laughs> हे भारी होता. कोण दम लागला सिद्धी. पण आई एकवीरा देवीच्या इथे वरती येऊन पोहोचलेलो आहे. सो आता आपण दर्शन करूया आतमध्ये जाऊन. सो आता आपलं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. एक नंबर दर्शन झालंय. शनिवार असून पण गर्दी नव्हती, खूप भारी दर्शन झालं.
हो, आता पुढे चाललो आहे आम्ही.
आता आम्ही चाललो आहे एका ठिकाणी जे तुम्हाला नेक्स्ट ह्याच्यामध्ये सांगेल मी. So stay tune.